ये रंभा, झालं तुझ्या मनासारखं? हम्म, अगदी बरोबर आहे. यात्रा जवळच आहे. आता प्रत्येक माणसाच्या मनामध्ये एक स्वप्न असतं, ते स्वप्न आज आपण पूर्ण केलं. मला सांग, लग्नाविषयीच्या तुझ्या काय कल्पना होत्या ग?
काय नाही, तुमच्या ज्या होत्या त्या माझ्या.
हो ना,
हो,
तुला सांगू रंभा, नकळत आपलं प्रेम झालं आणि त्या प्रेमाचं आपण विवाहामध्ये रूपांतर केलं. नाहीतर कोण कुठले का आपण या गावामध्ये परके. तू नाच गाण्याच्या निमित्ताने इथं आलेली आणि मी नोकरीच्या निमित्ताने. अचानक आपली नजरानजर झाली आणि आज त्या उमललेल्या अंकुराचं वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे. पण खऱ्या अर्थानं ह्या जगामध्ये परमेश्वर असल्याची शाश्वती मला तेव्हाच आली ज्यावेळेस मायाताई आणि अन्वया आपल्या पाठीशी उभे राहिले. या गावामध्ये ते जर माणसं आपल्याला मिळाले नसते तर कदाचित आपल्या या विवाहासाठी असंख्य अडचणी आल्या असत्या.
खरोखर खूप उपकार केले त्यांनी आपल्यावर.
आहे ना?
हो.
तुला नेहमी सांगायचो मी, या जगामध्ये परमेश्वर आहे, फक्त त्याची प्रचिती यायला वेळ लागते. आपल्याला ते परमेश्वर मिळाले आणि आपल्या आयुष्याचं सोनं झालं. बघ ना, म्हणूनच कदाचित आपल्या परसातील या बागेमध्ये सकाळपासून हजारो कळींची फुलं झाली असावी. मधुर असा सुगंध चौकडे पसरलाय आणि त्या सुगंधाला आत्मसात करण्यासाठी त्या कोट्यावधी भ्रमरांनी गर्दी केली. त्या जमलेल्या प्रत्येक भ्रमराचं म्हणणं काय माहिती आहे? ए वेळ्या, आता गप्पा करण्यामध्ये वेळ घालवणार की तुझ्या सोनूला कवेत घेणार? तुझ्या सोनूला असा कवेत घे की साता जन्मापर्यंत तुमच्या प्रेमाची मिठी कधी सैल होणार नाही. हम्म? हे आज कळीचे फुलणे, भ्रमराचे त्यात भटकणे. हे आज कळीचे फुलणे, भ्रमराचे त्यात भटकणे. मोहू न होई मन अंतर्मुख हे तन मन डोले रे. Sonu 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 Man Dole Re. Sonu Sonu तन डोले रे. सोनु सोनु Man Dole Re. Sonu Sonu तन डोले रे. हे आज कळीचे फुलणे, भ्रमराचे त्यात भटकणे. हे आज कळीचे फुलणे, भ्रमराचे त्यात भटकणे. मोहू न होई अंतर्मुख हे तन मन डोले रे. सोनु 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 मन बोले रे, सोनु सोनु तन डोले रे, सोनु सोनु मन बोले रे, सोनु सोनु तन डोले रे. निश्चित अशी तू अवचित येता, जीन जाई ग दूर निघून. रूप तुझे हसरे बघता, उरात येई प्रेम भरून. हे खुद खुद जाई हसणे अन खोटे खोटे रुसणे, हे खुद खुद जाई हसणे अन खोटे खोटे रुसणे, मोहू न होई मनांतर्मुख हे तन मन डोले रे. सोनु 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 मन बोले रे, सोनु सोनु तन डोले रे, सोनु सोनु मन बोले रे, सोनु सोनु तन डोले रे. सोनु कधी तू अबोल होता, डोळ्यात पाणी लागे भराया. सोनू कधी तू अबोल होता, डोळ्यात पाणी लागे भराया. नजरेच्या तू दूर राहता, मन हे वेडे लागे झुराया. तू सुखात आणि हसता, सुखानंदाने फुलता, सुखात आणि हसता, सुखानंदाने फुलता, मोहू न होई मनांतर्मुख हे तन मन डोले रे. Sonu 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 Man Dole Re, Sonu Sonu तन डोले रे, सोनु सोनु मन डोले रे, सोनु सोनु तन डोले रे. हे आज कळीचे फुलणे, भुंग्याचे त्यात भटकणे, हे आज कळीचे फुलणे, भ्रमराचे त्यात भटकणे, मोहू न होई मन अंतर्मुख हे तन मन डोले रे. Sonu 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 Man Dole Re, Sonu Sonu तन डोले रे, सोनु सोनु मन डोले रे, सोनु सोनु तन डोले रे, सोनु सोनु मन डोले रे, सोनु सोनु तन डोले रे, सोनु सोनु मन डोले रे, सोनु सोनु तन डोले रे. प्रभा, आपल्या सुखाच्या या स्वप्नामध्ये आपण एक गोष्ट विसरलो. अगं, लग्न झालं तर आपल्याला मायाताईच्या इथं जायचं होतं. आपण सरळ घरी चालले आलो. आपण शब्द दिला आणि शब्द पाळायचा.
चला मग.
मग चल.
चला.
हम्म.